नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावर गेल्या काही दिवसात अनेक नवीन मालिका सुरू झाल्या. त्यात झी मराठीवर दोन तर स्टार प्रवाहावर दोन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. त्यात लपंडाव आणि नशीबवान या मालिका आहेत. या दोन्ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्या. मात्र असं असताना काही दिवसापूर्वी स्टार प्रवाहाने आणखीन एका मालिकेची घोषणा केली, ती म्हणजे काजळमाया. अतिशय वेगळ्या प्रकारची कथा आणि गूढ प्रकरणात मोडणारी ही मालिका येणार आहे हे समजताच प्रेक्षकांच्या भुवया उंचावल्या. त्यानंतर या मालिकेत कोण कोण आहे हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक उत्सुक होते. आता अखेर या मालिकेचा नवा प्रोमो समोर आलाय. या मालिकेच्या पहिल्या प्रोमोमध्ये अभिनेता अक्षय केळकर एका कॉलेजमध्ये दिसतोय. त्यामागे एक चेटकीण लागले असं दाखवण्यात आले. अक्षय एका कॉलेजचा प्रोफेसर आहे. आता नवीन प्रोमोमध्ये ती चेटकीण कोण आहे आणि त्यासोबतच मालिकेत आणखीन कोण कोण आहे याचा उलगडा झालाय. तीनशे वर्षापासून पर्णिका नावाची ही चेटकीण आरुषची वाट पाहते. आता मालिकेचा नवा प्रोमो पाहून प्रेक्षकांची धडकी भरली. स्टार प्रवाहाने शेअर केलेल्या प्रोमोमध्ये आरुष आपल्या विद्यार्थ्यांना मॅचसाठी शुभेच्छा देऊन त्याच्या लॉकरकडे येतो. मात्र तेथे जात असताना त्याच्या पाठोपाठ ती येते, पर्णिका. त्याला तिचे भास होऊ लागतात. सुरुवातीला तो दुर्लक्ष करतो, मात्र शेवटी ती त्याला आवाज देते. ती दुरूनच त्याच्याकडे धावत येते. ती त्याला जाऊन धडकणार इतक्यात आरुषची मैत्रीण त्याला खऱ्या जगात आणते. त्यानंतर आरुष तिला तू नेहमीच मला वाचवायला येते असं म्हणतो आणि ती देवी असल्यासारखी त्याला आशीर्वाद देते. एकूणच मालिकेत एक गूढ रहस्य कथा दाखवण्यात येणार आहे. मालिकेत आरुषची मैत्रीण म्हणून देवमाणूस फेम किरण गायकवाड याची पत्नी अभिनेत्री वैष्णवी कल्याणकर मुख्य भूमिकेत दिसणार आहे. काजळमाया ही मालिका सत्तावीस ऑक्टोबरपासून रात्री अकरा वाजता प्रक्षेपित होणार आहे. या मालिकेसाठी स्टार प्रवाहावरची अबोली ही मालिका निरोप घेणार असल्याचं बोललं जातंय. या.